दारव्हा यार्डचं हे जे बोर्ड लागलेलं आहे मित्रांनो, इथं रेल्वे कर्मचाऱ्यासाठी छोटीशी वसाहत आहे. darwha Junction, पूर्वी जे मोतीबाग रेल्वे स्टेशन होतं ते आता यवतमाळ जिल्ह्यातील एकमेव darwha Junction होणार आहे. आपण उभा आहोत दारव्हा नेर रोडवर. दारव्हा बसस्टँडपासून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर दारव्हा जंक्शनचं काम चालू आहे आणि दारव्हा नेर रोडला क्रॉस करते वर्धा नांदेड रेल्वे लाईन आणि हे जिथून क्रॉस करते तिथंच एका कंस्ट्रक्शन ब्रिजचं काम चालू आहे, म्हणजे कंस्ट्रक्शन चालू आहे एका ब्रिजचं. मित्रांनो, बाजूला जुना रोड होता, त्याच्या साईडलाच हे काम चालू आहे. समोरून यवतमाळ दिशेकडून वर्धा नांदेड रेल्वे लाईन येणार आहे आणि आपल्या मागच्या दिशेला म्हणजे आमच्या मागच्या साईडला ती Pusad रेल्वे स्टेशनकडे जाणार आहे. मित्रांनो, इथंच जुनं शकुंतला रेल्वेचा ट्रॅकसुद्धा होता, ते आता सध्या काढून टाकण्यात आलेला आहे. ते ब्रिजचं काम चालू आहे. वर्ध्यापासून नांदेडपर्यंत 284 किलोमीटरचा हा रेल्वेचा प्रोजेक्ट आहे मित्रांनो. 39 किलोमीटरचं काम कंप्लीट झालेलं आहे. तिथं पॅसेंजर रेल्वे सेवासुद्धा चालू झालेली आहे वर्ध्यापासून कळंब कामाठवाड्यापर्यंत. आणि समोर जे फोर व्हीलर येत आहे मित्रांनो, ते येत आहे नेर तालुक्याहून आणि आपल्या डाव्या साईडला darwha Junction चं काम चालू आहे प्लॅटफॉर्मचं. मित्रांनो, आपल्या काही सबस्क्राईबला म्हणजे जे नवीन असन, ज्यांना काही माहिती तेवढी नसन, तर त्यांना सांगू इच्छितो की हे darwha Junction का बरं बनणार आहे. तर वर्धा नांदेड रेल्वे लाईन तिथून जाणारच आहे मित्रांनो, परंतु यवतमाळ मूर्तिजापूर जे शकुंतला रेल्वे होती पूर्वी, तिचेसुद्धा ब्रॉडगेजमध्ये रूपांतर होणार आहे आणि ते सुद्धा दारव्हा जंक्शनवरूनच जाणार आहे. त्यामुळं हे दारव्हा हे जंक्शन राहणार आहे. फेब्रुवारी 2008मध्ये या प्रोजेक्टला मंजुरी मिळाली मित्रांनो आणि 11 फेब्रुवारी 2009ला यवतमाळच्या पोस्ट ग्राउंडवर व्हिज्युअल भूमिपूजन करण्यात आलं या प्रोजेक्टचं. आणि त्याच्यासाठी प्रत्यक्ष लालूप्रसाद यादव यांना घेऊन आले ते आपले विजयबाबू दर्डा. आणि या प्रोजेक्टसाठी 60% केंद्र सरकार आणि 40% महाराष्ट्र राज्य वाटा उचलत आहे मित्रांनो. आणि कळंब कामाठवाड्यापासून ते डिग्रस रेल्वे स्टेशनपर्यंत 2027पर्यंत हे काम कंप्लीट करण्याचे यांचं उद्दिष्ट आहे. आणि हे जे JCB दिसत आहे समोर तुम्हाला, जिथं काम चालू आहे तिथंच होणार आहे आपलं मेन रेल्वे स्टेशन दारव्हा जंक्शनचं. इथं रेल्वे इमारतीचं काम चालू झालेलं आहे मित्रांनो, म्हणजे रेल्वे स्टेशनच्या इमारतीचं काम चालू झालेलं आहे दारव्हा जंक्शनचं. आणि प्लॅटफॉर्मचं सुद्धा काम चालू आहे.
आणि लवकरच हे पूर्णत्वास जाणार आहे आणि 2027पर्यंत हे काम कंप्लीट करून याच्या रेल्वे सेवासुद्धा चालू होणार आहे. सुरुवातीला पूर्ण ब्रिज जे आहे छोटे मोठे बॉक्स म्हणा, ब्रिज म्हणा, त्याचं काम कंप्लीट झाल्यानंतर मातीकाम, लेवलिंगचं काम होणार आहे आणि ते झाल्यानंतर ट्रॅक टाकण्याचं काम हाती घेण्यात येणार आहे मित्रांनो. आणि अंदाजित पुढील वर्षी ट्रॅक टाकण्याचं काम हाती म्हणजे चालू होणार आहे. हे सुंदरसे दृश्य आहे darwha Junction च्या प्लॅटफॉर्मचे मित्रांनो. प्लॅटफॉर्मची निर्मिती चालू आहे. सध्याच्या घडीला इथं 2 प्लॅटफॉर्म दिसत आहे, पण भविष्यातनी 3 प्लॅटफॉर्मसुद्धा राहणार आहे, कारण की हे जंक्शन आहे. दारव्हा हे जंक्शन होणार आहे मित्रांनो. पूर्वीला दारव्हा मोतीबाग हे नाव होतं, आता darwha Junction होणार आहे. भविष्यातनी नागपूर पुणे, नागपूर मुंबई हे दारव्हा जंक्शनहून जाऊ शकते मित्रांनो. रेल्वे सेवा सुरू होऊ शकते. दारव्हा जंक्शन आहे आणि भविष्यातनी नागपूरहून पुणे झाले किंवा मुंबई झाले हे मार्ग जवळ पडणार आहे, कारण की जे जुना आपला जे रेल्वे मार्ग आहे, रेल्वे लाईन भुसावळ मार्ग, ते लय बिझी मार्ग आहे. तर या मार्गाहून डायव्हर्ट होऊ शकते रेल्वे सेवा नागपूर पुणे किंवा नवीन चालू होऊ शकते. वर्धा नांदेड रेल्वे लाईनच्या प्रोजेक्टचं काम स्पीडनं व्हावं त्याच्यासाठी छोट्या छोट्या ठेकेदाराला हे काम वाटून देण्यात आलेलं आहे मित्रांनो, डिवाईड करण्यात आलेलं आहे. काही कामाची स्पीड वाढली पाहिजे आणि हे काम लवकरात लवकर कंप्लीट झालं पाहिजे. त्याच्यासाठी 2014पर्यंत भूमी अधिग्रहणचंच काम हाती चालू होतं मित्रांनो. त्याच्यानंतर या कामाला गती मिळालेली आहे आणि ही गती अशीच निरंतर चालू राहिली पाहिजे, तेव्हा लवकरात लवकर हे मार्ग कामी लागन. डिग्रसपर्यंत स्पीड चांगली आहे मित्रांनो, परंतु नांदेड जिल्ह्यातनी थोडंसं काम मंदावलेलं आहे, तिकडं पाहिजे तशी स्पीड नाही आहे. आपण आपल्याच चॅनलवर हदगावपर्यंतची अपडेट दिलेली आहे, हदगावच्या समोरसुद्धा दिलेली आहे. तुम्ही बघितले नसेल तर जाऊन बघू शकता. आणि चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात पहिले ते काम करा मित्रांनो, कारण की असेच नवीन नवीन अपडेट आपण आपल्या चॅनलवर टाकत राहतो वर्धा नांदेड रेल्वे लाईनबद्दल, आणि ते तुम्हाला लवकरात लवकर मिळावं त्यासाठी बेल आयकनसुद्धा दाबून देता, म्हणजे कसं आम्ही व्हिडिओ टाकल्यावर बरोबर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढील अपडेटमध्ये.